उदाहरण सांगताना कोणी बोलणार नाही. ओके, आता उदाहरण दिलं आहे, चाळीस मीटर उंच इमारतीच्या छतावरून त्या इमारतीपासून काही मीटर अंतरावर उभ्या केलेल्या स्कूटरकडे पाहताना तीस अंश मापाचा अवनत कोन होतो, तर ती स्कूटर इमारतीपासून किती दूर उभी आहे? म्हणजे चाळीस मीटर उंच इमारतीच्या छतावरून, म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला इमारतीची उंची दिलेली आहे, ही इमारत आहे, ठीक आहे, ही इमारत इमारत
चाळीस मीटर उंची आहे सर.
हा इमारत चाळीस मीटर उंच आहे, चाळीस मीटर, ठीक आहे. बरं, काय म्हणते, या इमारतीच्या छतावरून म्हणजे वरून, म्हणजे सपोज हा ए बिंदू असेल आणि खाली बी बिंदू आहे, हा ए बिंदू पासून कुठे कुठे बघत आहे, अं इमारतीपासून काही मीटर अंतरावर उभ्या केलेल्या स्कूटरकडे.
हम्म. हम्म. बिंदू वर वरती.
म्हणजे आता स्कूटर कुठे दिसणार, वर तर नाही राहणार, जमिनीवरच राहणार, म्हणजे खाली
हम्म. खाली खाली सर, खाली खाली जमिनीवर.
खाली सर, जमिनीवरच राहणार. खाली.
खाली राहणार, हे अशी अशी खाली असणार.
जमीन.
हा, म्हणजे त्याची नजर कुठे आहे, तो खाली नजर आहे. म्हणजे या ठिकाणी सी ठिकाणी स्कूटर आहे, म्हणजे बी बिंदू आणि सी बिंदू आपण जोडून देऊ.
खाली.
ठीक आहे, म्हणजे हा जो ए बिंदू आहे हा कोण, हा काय आहे, पाहताना त्याची नजर अशी आहे. ठीक आहे, आता बघा त्याची नजर जी आहे ती खाली आहे, परंतु क्षितिज समांतर जी रेषा आहे तिच्या खाली आहे. म्हणजे क्षितिज समांतर रेषा आपण दाखवून देऊ, ही आहे क्षितिज समांतर रेषा, इकडे आपण एम बिंदू दाखवून देऊ.
हम्म. वरती वरती बाजू.
हा, म्हणजे त्याची जी नजर आहे ना क्षितिज समांतर रेषेच्या खाली आहे, म्हणजे खाली जो हा कोन तयार होत आहे हा होत आहे अवनत कोन. हे बघा दिलाय का अवनत कोन, अवनत कोन तयार
हो.
हो सर.
होत आहे. ठीक आहे, बरं, आता अवनत कोन किती अंश मापाचा होत आहे, तीस अंश मापाचा,
तीस अंश मापाचा.
ठीक आहे सर.
हा तीस अंश मापाचा. ठीक आहे, बरं, आता आपल्याला काय दिलं आहे, बीसी दिलाय का आपल्याला, बीसी दिलेला नाही आहे.
हम्म.
हा सी कोण आहे, निरीक्ष सी हे स्कूटर आहे, हे स्कूटर आहे, स्कूटर, इथे स्कूटर उभी आहे सी बिंदू जवळ.
जी. हा.
ओके, आता आपण खाली खाली स्कूटर आहे, इथे इमारत आहे, हा अवनत कोन आहे.
खाली. वर. हम्म. हम्म.
ठीक आहे, पण आपल्याला पाहिजे काय, त्रिकोणामधला कोन, हा बाहेरचा कोन आहे, बाहेरचा कोन राहील तर आपल्याला कोणतं गुणोत्तर वापरायचं समजणार नाहीये.
हम्म.
तर आपण काय करूया, पहिले आपण पहिले काय करूया, जी माहिती दिली आहे ना ती बरोबर इथे मांडून घेऊया.
हम्म. एबीचा इमारत.
ठीक आहे, हा काय दिलं आपल्याला, एबी दिला आहे, एबी काय इमारत आहे, एबी एबी काय आहे, इमारत,
हा. एबीसी मान. एबी इमारत आहे. एबी.
इमारत आहे, इमारत आहे. ठीक आहे, एबी ही इमारत आहे. मग एबी ची लांबी किती आहे, एबी बरोबर,
चाळीस चाळीस मीटर.
हा एबी बरोबर चाळीस मीटर दिली आपल्याला. ठीक आहे, बरं, अ इमारतीपासून बिंदू सी म्हणजे इमारतीपासूनचे बिंदू म्हणजे निरीक्षक स्कूटरचे अंतर, अ इमारती पासूनचे इमारतीपासून इमारतीपासून अं, स्कूटरचे अंतर काय आहे? अंतर बीसी आहे.
तीस.
अंतर बरोबर बीसी.
B C.
ठीक आहे, बीसी आहे.
हं.
ठीक आहे, बरं.
हं.
अं, आता काय दिलं आहे आपल्याला? अवनत कोन दिलेला आहे तीस अंश मापाचा. हा बघा, क्षितिज समांतर रेषेच्या खाली आहे अवनत कोन तीस अंश मापाचा. अवनत कोन, अवनत अवनत कोन अवनत कोन म्हणजे थिटा होणार नाही. हा हा दिला हा दिला कोन M A C, M A C, M A C बरोबर किती आहे?
C M A C.
तीस अंश दिलेला आहे. ठीक आहे, तर इतकी माहिती आपण आकृतीवरून लिहिलेली आहे.
हं.
आता बघा, आता या ठिकाणी बघा तुम्हाला काय दिसते. एक गोष्ट तुम्हाला दिसते, हे यम यम ए आणि सी आणि हे बी, हे एम ए सी. आता हे एम ए एम आणि बी सी ह्या दोन्ही रेषा एकामेकाला समांतर आहे. काहून काहून समांतर आहे? कारण की ही जमीन आहे. ही बीसी काय आहे?
हा.
जमीन आहे.
विचारून बीसी.
कारण कारण इमारत आणि स्कूटर ह्या दोन्ही जमिनीवर आहे आणि जमीन तर सपाट असते आणि त्या जमिनीला लेव्हल असणारी जी वरची रेषा आहे याला म्हणतात क्षितिज समांतर रेषा.
हं. हं.
कारण की निरीक्षक कुठं आहे, म्हणजे व्यक्ती कुठं आहे? हा ए बिंदू जवळ आहे.
ये ये बिन.
इथून इथून तो मग हा व्यक्ती जर इथं आहे तर याची जी क्षितिज समांतर रेषा होईल हे एम, कारण तो खाली बघत आहे. ठीक आहे, म्हणजे एम आणि बीसी ह्या एकामेकाला समांतर आहे, समांतर आहे.
हं.
आणि जी ही त्याची जी ही जी दृष्टी रेषा आहे ना, ही होईल छेदिका. ठीक आहे, छेदिका ही. मग जेव्हा ह्या दोन रेषा समांतर असतात, हे आणि एक त्याला एक छेदिका असते, तर त्या ठिकाणी जे दोन कोन तयार होतात, जे दोन कोन तयार होतात ते एकरूप असतात. म्हणजे कोणते दोन कोन? तर हा झाला कोन ए आणि कोन सी, म्हणजे कोन ए आणि कोन सी, म्हणजे एम ए सी आणि ए सी बी,
सी. हं.
B.
म्हणजे कोन एम ए सी एकरूप कोन A
हं. दोन.
A C B.
C B, A C B.
B B.
बरं, एकरूप आहे कोण? का बरं एकरूप आहे? कारण ते व्युत्क्रम कोन
वीस.
Vikram.
आहे.
वीस अंश.
विक्रम नाही, व्युत्क्रम, व्युत्क्रम, व्युत्क्रम कोन, असं विक्रम म्हणणार.
हं.
हा, ठीक आहे.
नाही आलं सर कोणाला तरी.
विक्रम विक्रम म्हणणार तर चुकून जाणार, त्याला ते व्युत्क्रम आहे.
Vikram.
कारण हा उलटा झेड आहे बघा, झेड हा झेड झेड आकाराची आकृती आहे, पण उलटा झेड आहे हा. झेड हा आपला सरळ असा असतो, पण हा उलटा आहे. हा हा असं आहे. आणि हा झेड पण हा येथे पण कोन असतो, मात्र हा या ठिकाणी हा असतो आणि हा आणि हा असतो. ठीक आहे, असा पण असतो.
वीस.
हा छेदिका ही ही सुद्धा छेदिका असते, ठीक, पण या ठिकाणी या प्रकार दिली आहे. ओके, आता आपण आपल्याला आपल्याला दिलाय की ह्या ए एम ए सी एकरूप आहे, ए एम ए सी आणि ए सी बी एकरूप आहे. म्हणजे हा कोन ए जर तीस अंश मापाचा आहे तर कोन सी सुद्धा हा होणार तीस अंश मापाचा.
तीस अंश.
ठीक आहे, म्हणजे ए सी बी सुद्धा तीस अंश मापाचा. म्हणजे या ठिकाणी हा होऊन जाणार कोन थिटा, कोन थिटा थिटा बरोबर कोन A C B, A C B बरोबर तीस अंश. ठीक आहे, आता शिरलो आपण त्रिकोणामध्ये. आता आपल्याला आपल्याला वापरायचं ते गुणोत्तर. आता गुणोत्तर कोणतं वापरायचं बघू आपण. आता काय दिलं आहे आपल्याला? आता हा, हा जर आपला कोन थिटा आहे, हे आहे समोरची बाजू आणि हे आहे लगतची बाजू.
Sine sir, sine sine.
म्हणजे कोणा समोरची बाजू आणि कोणा लगतची बाजू, गुणोत्तर आहे टॅनचं.
कोणाला लगतची बाजू.
ठीक आहे, म्हणून हा म्हणून
टॅनचं.
थर्टी.
टॅन टॅन तीस अंश बरोबर काय गुणोत्तर आहे?
तीस.
कोणा समोरची बाजू कोणती आहे? A B, A B छेद लगतची बाजू BC, BC.
A B. A B. B C. B C.
आता टॅन थर्टीचं काय किंमत आहे?
बरोबर.
चाळीस अंश.
एक छेद वर्गमुळात तीन.
एक
काय?
एकशे तीन.
एक छेद वर्गमुळात तीन आहे, बरोबर.
वर्गमुळात
एबी किती आहे? चाळीस दिला आहे,
चाळीस चाळीस मीटर.
चाळीस.
चाळीस छेद
चाळीस दिला आहे. बीसी, बीसी काढायचं आपल्याला, बीसी काढून घेऊ आपण.
काढायचा आहे सर.
ठीक आहे, बरं. आता काय करूया आपण? करूया यांचा तिरपा गुणाकार, कारण की हे हे एक गुणोत्तर आणि हे दुसरं गुणोत्तर, दोघांच्या मध्ये बरोबर चिन्ह, म्हणजे काय होईल? यांचा तिरकस गुणाकार होणार. तिरकस गुणाकार करून टाकूया. हा एक आहे, एकचा गुणाकार बीसी सोबत गुणिला बीसी बरोबर वर्गमुळात तीन आहे, वर्गमुळात तीनचा गुणाकार होणार या चाळीस सोबत.
चाळीस सोबत.
ठीक आहे, बीसी.
चाळीस.
पण तुम्ही बघा आता इथे या दोघांचा गुणाकार करण्याआधी बघा आपल्याला उदाहरणामध्ये काहीतरी दिलं आहे. हे वर्गमुळात तीन
किंमत दिली आहे सर.
एक पॉईंट सात.
बरोबर एक पॉईंट त्र्याहत्तर दिली आहे, त्यामध्ये इथे लिहून टाकूया. म्हणून एक गुणिला बीसी, बीसी बरोबर वर्गमुळात तीनची गुण वर्गमुळात तीनची किंमत आहे एक पॉईंट त्र्याहत्तर गुणिला चाळीस. आता करा ह्या दोघांचा गुणाकार, एक पॉईंट त्र्याहत्तर आणि चाळीस यांचा गुणाकार करून टाकूया.
चाळीस.
म्हणजे एक पॉईंट त्र्याहत्तर गुणिला चाळीस, चाळीस. आता चाळीसचा पाढा मला नाहीये तर मी शून्यने गुणतो. शून्य तीन शून्य, शून्य सात शून्य, शून्य एक शून्य. खाली आता चारने गुणूया, खाली शून्य दिलं, चार त्रिक बारा,
बारा. बारा बारा.
बारा.
बाराचे दोन, आठचा एक, चार
दोन
चाला एक.
सात अठ्ठावीस, अठ्ठावीस न एक एकोणतीस,
अठ्ठावीस.
एकोणतीस.
आठचे आले दोन, चार एक चार, चार आणि दोन सहा.
एकोणतीस, दोन, चार, दोन, सहा.
सहा.
पॉइंट नंतर दोन घर आहे म्हणून आपण पॉइंट हा शेवटून दोन घर पुढे आणूया.
दोन
ठीक आहे, म्हणजे उत्तर आलं सहाशे नाही एकोणसत्तर,
सहाशे ब्याण्णव. सहाशे ब्याण्णव.
एकोणसत्तर एकोणसत्तर पॉईंट वीस.
एकोणसत्तर पॉईंट पॉईंट दोन. हे बीसी बरोबर एकोणसत्तर पॉईंट वीस मीटर.
पॉईंट वीस.
ठीक आहे.
हम्म.
अशा रीतीनं या उदाहरणाचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. मग बीसी काय आहे? बीसी आहे इमारतीची उंची. मग इमारती इमारत मग या प्रश्नामध्ये काय विचारलं आपल्याला की इमारत, एक मिनिट, एक मिनिट,
चाळीस.
स्कूटर किती दूर इमारतीपासून किती दूर आहे?
बीसी, हा बीसी बीसी हा हे बीसी काय आहे? इमारत आणि स्कूटरची अंतर, इमारतीपासून स्कूटरचे अंतर आहे.
अंतर.
मग लिहायचं इमारतीपासून, तर ती स्कूटर इमारतीपासून एकोणसत्तर पॉईंट वीस मीटर अंतरावर आहे. तर ती स्कूटर स्कूटर इमारती पासून इमारतीपासून एकोणसत्तर पॉईंट वीस वीस मीटर मीटर दूर उभी आहे, दूर उभी आहे.
वीस मीटर दूर उभी आहे.
ठीक आहे. अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल.